पिंपळनेर येथील पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक पिंपळनेर पोलीस ठाणे यांनी आयोजित केलेली होती. या बैठकीस योग्य मार्गदर्शन व विविध सूचना करण्यात आल्यात. या बाबतीत आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, कुस्ती समिती, शांतता कमिटी तसेच नगर परिषद पिंपळनेर यांच्या आलेल्या प्रतिनिधी अधिकारी व कर्मचारी यांना योग्य त्या सूचना व मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष विलास जाधव सर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष पिंपळनेर शहराध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे श्री विठ्ठल मंदिर संस्थान पिंपळनेरचे संस्थानाधिपती योगेश्वरी देशपांडे यांनीही माहिती दिली. या सभेचे अध्यक्षस्थान पोलीस उपाधीक्षक साक्री संजय बावळे यांना देण्यात आलेले होते. या प्रसंगी जहागीरदार वारसदार जहूर जहागीरदार, आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राकेश मोने हेही उपस्थित होते. या प्रसंगी S D P O Sakri Sanjay Bawale यांनी योग्य अशा प्रशासनाच्या सूचना देऊन अनमोल मार्गदर्शन केले. शेवटी सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे पिंपळनेर किरण बर्गे यांनी आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता केली.
साहेब शेवाळे साहेब आणि विठ्ठल मंदिर संस्थानचे संस्थानाधिपती योगेश्वर महाराज, त्याचप्रमाणे आमचे लहान बंधू म्हणूया का या मुस्लिम समाजाचे सर्वश्रेष्ठ असे जहूर जहागीरदार, पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय आबासाहेब जगदीशजी ओझरकर आणि कुस्ती समितीचे सर्व सदस्य आणि या ठिकाणी जमलेले शांत कम शांतता कमिटीचे सर्व सदस्य, सर्वांचं नाव घेणं काही उचित नाही. या ठिकाणी बावळे साहेब किंवा बर्गे साहेब जरी नवीन असतील, सर्व सूचना आपण नवीन असाल तरी अगोदरच देऊन टाकलेलं आहे, म्हणजे कोणाला काही बोलायची गरज भासलीच नाही. परंतु साहेब, एकशे शहाण्णव वर्षापूर्वीचा हा जो इतिहास आहे, आजपर्यंत मुस्लिम आणि हिंदू आम्ही असं कधी दुरावा निर्माण केला नाही आणि आजपर्यंत गालबोट कुठं लागलेलं नाही. हीच परंपरा आज तुम्हाला मी शांतता कमिटीच्या वतीने शब्द देतो किंवा आवाहन करतो की अशाच पद्धतीने यावर्षी सुद्धा हा महोत्सव असेल, पोळा असेल, गणपती उत्सव असेल, नवरात्रोत्सव असेल, ईद मिलाद असेल, असे अनेक छोटे मोठे मागे पुढे सण येत आहेत आणि सर्वच अगदी शांतता शांततेत आपल्या मार्गदर्शनानुसार किंवा जर नवीन असाल तर या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी बसलेले आहे, विचारायला काही हरकत नाही की काही कोणाचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर सांगा बुवा, कुठे काही चुकतं आहे का आमचं. आणि सर्वात महत्त्वाची तुम्ही जी सूचना मांडली ती मला आवडली. शांतता कमिटीच्या सदस्यांना जे बिल्ले असतात म्हणजे बॅच असतात ते जर दिले, कारण बाहेरचा स्टाफ येत असतो तुमचा आणि स्टाफ प्रत्येकाला काही नावानिशी ओळखत नाही. आणि मग अशा वेळेस मग विलास जाधव सर गेले आणि सांगितलं एखाद्याला की भांडण करू नका, तंटा करू नका, तर कोणतरी मध्ये एस आर पी वाला येतो किंवा पोलीस येतो आणि मग तो सांगतो की तू काय शहाणपणा करतो, तुझा तिकडे आम्ही आहोत नाही. तर असाही अपमान व्हायला नको. आणि एक डॉक्टर बाबा पेंढारकरांची एक विनंती आहे तुम्हाला, काही आपल्या स्टाफमधील जे पोलीस आहेत ते थोडे आरेरावीने बोलतात. मुद्दाम मी डी साहेबांसोबत सांगतो आणि म्हणजे न काढायला तोंडातून असं काढायला नको असे शब्द त्यांनी डॉक्टर बाबासाहेब पेंढारकरांना काढले. म्हणजे वाहतुकीच्या संदर्भामध्ये सांगायला गेले सूचना, परंतु त्यांचा मोठ्या प्रमाणात अपमान झाला साहेब. हे मुद्दाम जाहीर का करतो, वाईट वाटू देऊ नका. याच्या पुढे असं काही होता कामा नये, कारण समोरचा व्यक्ती कोण आहे किंवा काय सांगतो आहे किंवा चांगली सूचना असेल ते ऍक्सेप्ट करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. आणि बाकी सर्व सूचना आपण नगर परिषदेला, एम एस सी बीला, आरोग्य विभागाला, शांतता कमिटीला, कुस्ती समितीला सर्वांना दिलेल्याच आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि आपण जरी नवीन असाल तरी आपली कुठलीही गरज भासणार नाही असं या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण अगोदरच बाहेरचा जो स्टाफ असतो तो नवीन असल्यामुळे थोडंसं त्यांना थोडं वेगळं वाटतं, परंतु या ठिकाणी सर्व सहकार्य करणार आहेत साहेब आणि रिस्पेक्ट करणार आहे. गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. म्हणून आपणही या पद्धतीने राहू ना. सर्वांना पुन्हा नम्र विनंती करतो, जास्त न बोलता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आपल्या पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री बर्गे साहेब, पी एस I Shri Shewale साहेब, श्री जहूर जागीरदार, आपण सगळे मान्यवर, नामसप्ताह गणेशोत्सव या निमित्ताने दरवर्षी होणारी ही शांतता कमिटीची बैठक या ठिकाणी ज्या विविध विषयांची चर्चा झालेली आहे, अत्यंत थोडक्यामध्ये मी साहेबांना यात्रेची माहिती आणि ज्या काही सूचना आहेत त्याबद्दल बोलतो. पिंपळनेर हे गाव असं आहे की ज्या गावाला मोठा इतिहास आहे, परंपरा आहे, संस्कृती आहे, वारसा आहे आणि उत्सव पिंपळनेरमध्ये मोठ्या उत्साहाने होतात आणि ते उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने होतात.
मी म्हणेल पिंपळनेरला शांतता कमिटी म्हणण्यापेक्षा सामाजिक आनंद हे पिंपळनेरचं वैभव आहे. शांतता हा शब्द सुद्धा सरकारी पातळीवर तो छोटासा आहे, पण सामाजिक आनंद हा पिंपळनेरसाठी आहे. कारण आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की सामाजिक आनंदापेक्षा सामाजिक उन्मादच मोठ्या प्रमाणात असतो. सामाजिक आनंद जो आहे तो एकमेकांना बांधून ठेवतो आणि सामाजिक उन्माद जो असतो तो मात्र वातावरण बिघडवतो. तर आपली सर्वांची मिळून आजपर्यंतची परंपरा आहे सामाजिक आनंदाची. सर्व समाज, सगळे उत्सव एकत्र एकमेकांचा आनंद एकमेकांशी शेअर करून जे करतात तीच परंपरा आपण यापुढे ठेवणारच आहोत. हा जो उत्सव आहे नामसप्ताह महोत्सव एकशे शहाण्णव वर्ष होत आहेत. ज्या सद्गुरू यादवराव महाराज आणि खंडोजी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने हा उत्सव होतो, जो आता चार तारखेपासून त्याचा प्रारंभ आहे. मुख्य दिवस आहे दहा तारीख, ज्या दिवशी खंडोजी महाराजांची पुण्यतिथी आहे. अकरा तारीख ज्या दिवशी गुलालाची काकड आरती पहाटे आहे. अकरा तारखेला रात्री साडे अकरा वाजेपासून पालखी सोहळा प्रारंभित होईल मंदिरापासून. त्याचा मार्ग निश्चित आहे. माळी गल्लीतून ती पालखी गांधी चौकात, गांधी चौकातून खोलगल्ली होळी चौकापर्यंत येते. होळी चौकातून परत येऊन संपूर्ण बाजारपेठून गोपाळनगर मुरलीधर मंदिरापर्यंत जाते आणि मुरलीधर मंदिरातून पाटील गल्ली, शनी गल्ली, ब्राह्मण गल्ली, गांधी चौक करून पुन्हा मंदिरापर्यंत येते. रात्री साडे अकरा ते सकाळी आठ ह्या पालखीच्या मिरवणुकीचा वेळ आहे. पालखीची मिरवणूक जेव्हा मध्यरात्री दीड वाजता बाजारपेठेतल्या मशिदीजवळ येते तेव्हा त्या ठिकाणी मुस्लिम पंच कमिटी आणि जहागीरदार घराणं यांच्याद्वारे पालखीचं स्वागत करण्याची जी परंपरा आहे, आज जी जवळपास दीडशे वर्षापासूनची परंपरा आहे आणि ती परंपरा आजही टिकवलेली आहे, याचा आम्हाला अतिशय अभिमान आहे. त्यासाठी संपूर्ण मुस्लिम समाज, जहागीरदार घराणं यांचा नेहमीच आम्ही कौतुक करतो आणि करणारच. याशिवाय माझी एक सूचना यासाठी असते की गाव वाढतंय, नवीन नवीन नागरिक पिंपळनेरकर होत आहेत. नवीन नागरिकांना पिंपळनेरची परंपरा, रिवाज, उत्सव याची जुन्या लोकांनी माहिती देऊन त्यांना आपल्या आनंदात सामावून घेणं आणि त्यांनी सुद्धा त्या परंपरा समजावून घेतल्या पाहिजे, जेणेकरून बाहेरून आलेल्या व्यक्तीला जर माहिती नसतं वातावरण बिघडायला सुरुवात होणं हे उभय समाज, दोन्ही हिंदू समाज असो मुस्लिम समाज असो, नवीन लोकांना, आलेल्या लोकांना आपल्या वारसा, आपला वारसा, आपली परंपरा याची माहिती देणं हे अत्यंत गरजेचं आहे. काय होतं की आपण जुने लोक नेहमी बैठकीला येतो, पण आता नवीन कोण कोण गावामध्ये येतात आणि काय ते उत्सवात सुद्धा सहभागी होतात, अशाही लोकांनी आलं पाहिजे आणि त्यांनाही सामावून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, सध्या पिंपळनेरची तब्येत फार बिघडली आहे. पिंपळनेरची तब्येत अशी आहे की आपण रस्ते आत्ताच जसं सांगितलं त्याप्रमाणे पिंपळनेरचं वैभव खूप आहे, पिंपळनेरचा वारसा इतिहास सगळा खूप छान आहे, पण सध्याच्या काळात पिंपळनेरची तब्येत बिघडली आहे, कारण बाजारपेठेत शुकशुकाट आहे, वैभव नाही आणि सटार रोडला मात्र ती अवस्था फार वाईट झाली. आता जसं सांगितलंय ते काही दुरुस्त होतच नाही आहे.
समिती तसेच शांतता कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित राहिले याच्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपला कार्यक्रमाला सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे येणाऱ्या आगामी काळातील पोळा उत्सव, गणपती उत्सव आणि आपल्या इथला पारंपरिक असा नाम सप्ताह. या नाम सप्ताहाचा इतिहास पाहता खूप गौरवान्वित वाटते मला की मी ह्या पोलीस स्टेशनचा इन्चार्जशिप म्हणून मला करायचं सौभाग्य मिळालं, कारण की आपल्या गावात जे हिंदू मुस्लिम एकोपा आहे तो अप्रतिम आहे. तो मी आजपासून पूर्वी कार्य केलेल्या कोणत्याच पोलीस स्टेशनला इतका एकोपा मला दिसून नाही आला. ज्याप्रमाणे मुस्लिमांतर्फे शिदा जातो किंवा सत्कार केला जातो पालखीचा, हे एक आगळं वेगळं उदाहरण या गावाचं आहे आणि तो खूपच गौरवास्पद आहे. याबद्दल मी मुस्लिम समाजाचे तसेच मिळून मिसळून राहण्यासाठी हिंदू समाज दोन्ही समाजाचे आभार मानतो पोलीस प्रशासनातर्फे. व येणारा आपला जो सण उत्सव आहे कसा निष्कलंकित निर्डाग असा पार पडेल हे आपल्या पिंपळनेर नगरीतील प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. आमचं तर ते कामच आहे बाय डिफॉल्ट प्रशासनाने आम्हाला दिलेलं, पण पिंपळनेर नगरीतले आपण नागरिक या नाते आपलं पण काम आहे. आपल्या गावातील जी वैभवशाली <clears throat> परंपरा आहे त्या वैभवशाली परंपरा कशी निर्विघ्न पार पडेल हे प्रत्येक व्यक्तीचं वैयक्तिक कार्य आहे. ह्यामध्ये मला सर्वांचं सहकार्याची अपेक्षा आहे. तसेच आपण <clears throat> पालखी मिरवणूकमध्ये मंदिर संस्थानामार्फत काही स्वयंसेवक मदतनीस भेटले तर फार बरं होऊन जाईल. त्याच्यामध्ये त्यांना जर त्यांना काही बॅच किंवा काही सिम्बॉल देण्यात आले जेणेकरून आम्हाला आयडेंटिफाय होतील की बा हे संस्थानाचे प्रतिनिधी आहेत, स्वयंसेवक आहेत व हे आपल्या मदतीसाठी आहेत, जेणेकरून आम्हाला पोलीस प्रशासनासोबत त्यांचाही उपयोग करून घेता येईल. तसेच मिरवणूक झाल्यानंतर जेव्हा दुसऱ्या दिवशी आपली कुस्त्याची दंगल असते, कुस्त्याच्या दंगलमध्ये <clears throat> कुस्ती समिती यांना विनंती आहे की आपणही स्वयंसेवक नेमावे, त्यांना काही बॅच बिल्ले देता येईल, जेणेकरून आपल्याला तिथला क्राऊड फक्त पोलिसांवर अन जास्त लोड न येता आपल्याला तो त्यांच्यामार्फतही करून घेता येईल. आपण तिथे बॅरिगेटिंग तर करूच, आपण ज्याप्रमाणे सांगणार त्याप्रमाणे बॅरिगेटिंग किंवा दोरी वगैरे हे सगळं होईल, परंतु स्वयंसेवक आपले असले तर आपल्या स्वयंसेवकाला माहिती आहे कोणता व्यक्ती कोण आहे, कसा आहे, कशा पद्धतीनं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय एस डी गोसो हे हजर झालेले आहेत. पुढचे तर कुस्ती संदर्भात असं की आपले जर स्वयंसेवक नेमले त्या अनुषंगाने आम्हाला थोडीशी मदत होऊन जाईल, जेणेकरून आम्हाला क्राऊड कंट्रोल, मी ऐकलं आहे बऱ्यापैकी क्राऊड तिथे आपला स्टेडियममध्ये मावत नाही, इतका मोठ्या प्रमाणात तिथे क्राऊड असतो. आणि पार्किंगच्या व्यवस्था या सगळ्या व्यवस्था आम्ही पोलीस प्रशासनातर्फे शंभर टक्के करू, परंतु मध्ये पण थोडीशी आपली मदत भेटली स्वयंसेवकांमार्फत तर आम्हाला एक मोलाचा हातभार लागून जाईल. राहिले गणेश उत्सव, गण गणेश उत्सव मंडळांसाठी सूचना आहे, ते जे जे मोठाले गणेश मंडळ आहेत त्यांनी आवर्जून सी सी टी व्ही लावावेत, त्यांनी मूर्तीचे रक्षण किंवा आपले जे गणपती बाप्पा यांचे जी ज्वेलरी असतील, कोणाची चांदीची कोणाची सोन्याची असेल तर त्यांनी त्यांचे स्वयंसेवकसुद्धा तिथं झोपवावे. आमचा पोलीस तर बंदोबस्तसाठी शंभर टक्के असणार आहे, परंतु स्वतःची काळजी स्वतःचे मंडळ असल्या कारणाने तुम्ही तुमचे प्रतिनिधी तुमचे सदस्यसुद्धा तिथे एक एक ठेवावा. मिरवणूक मार्गामध्ये मी पाहून आलो, मिरवणूक मार्गामध्ये दोन मश तीन मशिदी लागतात. त्या दरम्यान मशिदीचा तर काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळे मुस्लिम लोक एकदम सहकार्य करणारे आहेत व येणाऱ्या मिरवणुकीचे स्वागतच करतात. परंतु मिरवणूक मार्गामध्ये खूप सारे खड्डे आहेत, तर नगर परिषदेला माझी विनंती राहील ते खड मिरवणूक मार्गातले ॲटलिस्ट तुम्ही ते खड्डे जर विझवून टाकले, जेणेकरून ट्रॅक्टर ट्रॉली चालताना अनबॅलन्स होऊन मूर्ती खंडित होणार नाही किंवा बाकी कोणती गोष्ट उद्भवणार नाही. आणि नाचता नाचता लोकांचे पाय मुचकण्याचा बी संभव तेथे आहे, तर म्हणून सदर ती जागा जर तुम्ही लेवलमध्ये केली तर बरं पडेल. आणि एम एस ई बी या नाम सप्ताहादरम्यान आपल्याला विनंती राहील की गावात कोणत्याही प्रकारची वीज खंडित नाही होणार या गोष्टीची दक्षता आपण घ्यावी. तसेच मिरवणूक मार्गामध्ये काही वायर खाली लटकले आहेत तर आपण त्या तात्काळ वरती कशा करता येईल आणि मिरवणूक मार्गामध्ये स्वतः आपले प्रति प्रतिनिधी उपस्थित ठेवतील अशी अपेक्षा ठेवतो. सदर नाम सप्ताहादरम्यान आरोग्य प्रशासन तसेच नगर प्र परिषद यांना विनंती राहील की ठिकठिकाणी लोक येत राहतात, मोठ्या प्रमाणात जत्रा भरते, पिण्या होते. अंमळनेर येथील रामकृष्ण पाटील हे त्यांच्या मुलाला ठाणे येथील मनोरुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल करायला घेऊन गेलेले होते आणि तिथे आपल्या गावाचे सादिक सिकलीकर हे सुद्धा त्यांच्या भाच्याला घेऊन गेलेले होते. तिथं त्यांची तोंड ओळख झाली, परंतु हे तोंड ओळख झाल्यानंतर रामकृष्ण पाटील यांची सोन्याची त्यांच्या मुलाची सोन्याची बाळी डॉक्टरांना दिली ती, हे याच्याजवळ ठेवू नका म्हणून ते त्यांनी खिशात ठेवली, परंतु पैसे काढण्याच्या वगैरे हातात खिशात ठेवताना ती सोन्याची बाळी हरून गेली. तेव्हा सादिक सिकलीकरांना त्यांनी सांगितलं, अहो तुमचा मरीज पण इथं आहे आणि आमचा पण आहे, थोडं ओळख वगैरे मोबाईल घेवाण देवाण झालं. सांगितलं की बाबा माझी अंगठी हरवलेली आहे, बघा जरा शोधून मदत करा. त्या दरम्यान सादिक यांनी सांगितलं की मी करतो, थोडं थांबा, माझ्या पेशंटला मला पहिले ॲडमिट करू द्या, त्यानंतर मी आपली मदत करतो. जेव्हा ॲडमिट करून आल्यानंतर सादिक दादा बाहेर आल्यानंतर त्यांनी पाहिले तर रामकृष्ण पाटील तिथे नव्हते, परंतु त्यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे त्यांच्या आलेल्या नातेवाईकासोबत सदर कानातली बाळी शोधण्याचा प्रयत्न केला. साडेआठ वाजता साहेब रात्री टॉर्च मोबाईलचा लावून त्यांनी ती शोधली व शोधल्यानंतर त्यांना मोबाईलवर संपर्क साधून सांगितलं की तुमची जी कानातली बाळी आहे ती दोन ग्रामची आहे साहेब, सोन्याची, ती मिळाली आहे, तुम्ही निश्चिंत राहा, पिंपळनेर येथे या, तिथे आम्ही देऊ. साल ती काल सर ती माझ्या हातून देण्यात आली. फार गौरवशाली वाटलं मला की ज्या प्रकारे मुस्लिम आणि हिंदू समाज या गावात एकत्र राहतो, ह्या प्रकारची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे पूर्ण जिल्हा लेवलवर, महाराष्ट्र लेवलवर झाला पाहिजे. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की हा सलोख्याचा कार्यक्रम त्यांनी दाखवला पाहिजे की इथे हिंदू मुस्लिम वेगवेगळे समाज न राहता एकत्र जुटून राहतात आणि ह्या उपमेप्रमाणे महाराष्ट्रात सर्वत्र लोकांनी राहिलं पाहिजे, मनातील द्वेष सोडला पाहिजे, याचा सर्वांनी आदर्श घ्यावा. अशा प्रकारचं हे गाव आहे साहेब. इकडून पुढं माननीय अध्यक्ष साहेब बोलतील.
दोन विषय राहून
तर गणपतीचे पदाधिकारी जरा हात वरती करा. गणपती मंडळाचे पदाधिकारी बस दोघे तिघेच आहे, ठीक आहे. बाकी सर्व शांतता कमिटी आहे, बरोबर ना? बरं, शासकीय अधिकारी कोण कोण आहे, कर्मचारी तुम्ही आहे बरं का?
महावितरणकडून येत आम्ही नगर परिषद.
ठीक आहे, मी पहिला एक एक विषय घेतो. पहिला आपण गणपतीच्या मेन सूचना घेऊ. साहेबांनी, आमच्या बर्गे साहेबांनी सूचना दिलेल्याच आहे, मी जास्त काय डीपमध्ये जाणार नाही. गणपतीच्या अनुषंगाने जे नियम घातलेले आहेत त्याप्रमाणे तुम्ही रस्ता पूर्ण ब्लॉक न करता वन फोर्थ करावा, त्याची कायदेशीर परवानगी घ्यावी. इलेक्ट्रिक बोर्ड असेल किंवा आमचं पोलीस विभाग असेल, नगरपालिका असेल. त्यानंतर त्या मंडळाचे पदाधिकाऱ्यांची यादी देखील आम्हाला द्यायची आहे. नाईटला कोण थांबणार, डेला कोण थांबणार, ते सविस्तर त्याच्यामध्ये पाहिजे. त्यानंतर काही जे मंडळ आहेत <clears throat> ज्यांना शक्य त्यांनी सी सी टी व्ही लावून घ्यावं, जेणेकरून तिथे काही उपद्रव झाले तर ते लक्षात येतं, त्याच्यावर कारवाई करणं सोपं जातं. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी काही वाद्य वाजवणार, काही स्पीकर ठेवणार, तर त्याचं टायमिंग आहे सकाळी सहा ते रात्री दहा, आणि इतर वेळेस शासनाने जे चार दिवस दिलेले दोन तीन दिवस त्याला तुम्हाला बारा वाजेपर्यंत परवानगी आहे. ते आम्ही पेपरमध्ये डिक्लेअर करू किंवा आम्ही इथे येऊन तुम्हाला सांगू. त्या व्यतिरिक्त अधिक टाईम कोणी घेणार नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर गणपती मंडळानं शासनाने पाच लाख रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे, पण ते मंडळ धर्मदाय आयुक्ताकडे नोंदणी झालेलं पाहिजे आणि त्याचे जे उपक्रम आहे ते सामाजिक पाहिजे, म्हणजे ब्लड डोनेशन, टी बी आजारावर किंवा काय असं नवीन शासनाची जी योजना आहे, <clears throat> medical तपासणी असेल काय असेल, ते त्यामध्ये अंतर्भूत आहे. त्यानंतर विसर्जन घाट जे आहेत, किती विसर्जन घाट आहे इथे? तिथे नगरपालिकेने लाईट लावून घ्यायची आहे. स्विमिंग म्हणजे पोहणारे, अट्टल पोहणारे ठेवावे, त्याला जीवरक्षक म्हणतो आपण. त्याची यादी आम्हाला द्या, तुमच्याकडे ठेवा. फार तर त्यांना वेगळे काही टी शर्ट देता आले तर बघा. त्यानंतर मिरवणुकीत जे तुम्ही ट्रॅक्टर ठेवणार ते नादुरुस्त पाहिजे, डिफेक्ट नाही चालणार. ट्रक असेल, ओपन काय असेल ते, तो जो ड्रायव्हर असेल तो लायसन होल्डर पाहिजे, कोणी दारुड्या बिरुड्या चालणार नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर काही मंडळांचं काय असतं की ते डी जे सारखं काहीतरी ठेवतात. डी जे सुप्रीम कोर्टाने बंद केलेलं आहे. डी जेच्या आवाजामुळे फायदे तर काहीच नाही. कोणी सांगतं का मला डी जे पासून खूप फायदे झाले, चांगलं ऐकायला आलं, माझं हार्ट एकदम आता विना डॉक्टर एकदम सुदृढ झालं, असं काही आहे का? डी जेचे फायदे आहेत का? नाही. <clears throat> D J शक्यतो टाळा, कारण ते आम्ही चार पाच प्रकारचे जे आहे, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये त्याचा आवाज, रेसिडेन्समध्ये काय आवाज आहे, ते आमच्याकडे मशीन असणार आहे आणि त्याला एक लाख रुपये दंड आहे. गाडी जर जप्त झाली तर आर टी ओकडून वेगळा दंड आहे आणि कोर्टाकडून वेगळा दंड आहे.
ते लक्षात घ्या, म्हणजे ते परवडण्यासारखंच नाही आहे. थोडक्यात हिशोब केला तर पाच वर्ष त्याला जेल आहे, लक्षात आलं. आणि ह्या डीजेच्या कारवाईमध्ये सरकारी फिर्याद असल्यामुळे तो फिर्यादी फुटू शकणार नाही, त्यामुळे तुमचं काहीच होऊ शकणार नाही. तुम्हाला ती कोर्ट केस चालवून ते फेस करावं लागतं. त्यामुळे या असल्या गोष्टीत न पडता पारंपरिक वाद्य आहे, जेणेकरून त्याला आनंद वाटतो आणि पब्लिकही थांबते, कोणाला त्रास होत नाही. आपल्या घरात स्टुडंट आहे, विद्यार्थी आहे, म्हातारे आहे, लेडीज आहे, मुलं आहे, गरोदर महिला आहे, यांना तो त्रास होत नाही. त्यानंतर काल परवा पुण्याला एक लेसर शोचा गुन्हा दाखल झाला. लेसर शो म्हणजे ते लाइटिंग अशा कमी जास्त होतात, त्याला बॅन आहे. लेसर शोमुळे बऱ्याच याचा डोळ्यावर परिणाम होतात घातक, आणि ते आरोग्य डिपार्टमेंट आणि हे सेंट्रल कमिटीने ते बॅन केलेलं आहे, ते लक्षात घ्या. अशा काही गोष्टी होत्या. त्यानंतर मग काही दारू पिणारे व्यक्ती मंडळात घुसतात, तर ते तुम्ही मंडळानेच कंट्रोल करायचे आहे. आम्ही कंट्रोल केलं तर ते कागदावर घ्यावं लागतं, त्याची मेडिकल करून गुन्हा दाखल होईल. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला जेल होईल आणि त्याला पाच वर्ष काय करावं लागेल ते तुम्हाला माहिती आहे. आलं लक्षात? तर त्यामुळे अगोदर तुम्ही कंट्रोल करा, नाही झालं तर आम्ही आहोत. आमचं कंट्रोलिंग त्याला तर बिलकुल परवडत नाही, तुम्हाला परवडणार नाही. का तुमच्या तो ओळखीचा असतो, मंडळाचा असतो, काहीतरी असतो.
विलास जाधवसह कॅमेरामन रफिक शेख, पिंपळनेर.